Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की दत्तजयंतीनिमित्त आपल्याला स्वामी महाराजांच्या काही सेवा करायच्या आहेत, त्याच्यानंतर दत्त महाराजांच्या काही सेवा करायच्या आहेत आणि त्याच्यातलं एक आहे की gurucharitra parayan. तर gurucharitra parayan सुद्धा आपल्याला करायचं आहे, पण ते जर तुमच्याकडून नाहीच झालं तर कोणत्या ग्रंथाचं पारायण करायचं त्याविषयीच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी स्वामी महाराजांच्या सुद्धा तुम्हाला सेवा सांगितल्या, त्याच्यानंतर दत्त महाराजांच्या सुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेवा सांगितल्या. आणि आज तुम्हाला मी हे सांगणार आहे की gurucharitra parayan जर तुमच्याकडून करणं शक्य झालं नाही तर कोणत्या ग्रंथाचं पारायण करा. गुरुचरित्र पारायणाचे तुम्ही 14वा आणि 18व्या अध्यायाचं सुद्धा पठण करू शकतात, हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण हे जे दोन अध्याय आहेत हे मेरुमणी मानले जातात गुरुचरित्र पारायणाचे, म्हणून तुम्ही हे दोन अध्याय सुद्धा वाचू शकतात. पण तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल, पण ते खूप मोठं असल्यामुळे, कारण आपल्या घरातलं पण म्हणजे लहान मुलं वगैरे असल्यामुळे होत नाही करणं, पण इच्छा जर असेल तर तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार याचं तुम्ही पारायण करू शकतात. याच्यामध्ये सुद्धा 53 अध्याय आहेत, पण खूप छोटे छोटे अध्याय आहेत आणि संस्कृतमध्ये आहेत, म्हणून तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही. थोडा संस्कृतमध्ये असल्यामुळे थोडा तुम्हाला वेळ लागेल, जेव्हा तुम्हाला सवय होईल तेव्हा वेळ लागणार नाही, पण अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत. तर याचं तुम्ही पारायण करू शकतात. हे 7 दिवसाचं पारायण असतं. तर तुम्ही 21 पारायण स्वामींचे करणारच आहात, ते सुद्धा तुम्हाला करायचेच आहेत दत्त जयंतीपर्यंत. पण अजून जर तुम्हाला सेवा करायच्या असतील तर त्यात तुम्ही हे गुरुचरित्राचं जे पारायण आहे त्याचे 2 अध्याय, नाही तर सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकतात. तर हे 7 दिवस तुम्हाला पारायण करायचं असतं आणि 8व्या दिवशी त्याची सांगता करायची असते. तर याच्यासाठी नियम आहेत, पण ते तुम्हाला पाळावेच लागणार आहेत. आणि तुमच्याकडून जर नियम पाळले जात नसतील तर मी तरी म्हणेन की तुम्ही ग्रंथाचं पठण करू नका. कारण ते एक प्रकारे कसं होतं की कोणी मानतं या गोष्टी, कोणी नाही मानत. पण कसं असतं ना की जे नियम आहेत ते आहेत आणि त्याचे आपल्याला दोष लागत असतात जर पाळले गेले नाही तर. म्हणून याच्यासाठी नियम हे आहे की कांदा लसूण चालणार नाही, ते गुरुचरित्राचं सुद्धा आपण पारायण करतो त्याला सुद्धा चालत नाही. कांदा लसूण खायचा नाही, परान्न वर्ज्य आहे, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार करायचा नाही. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं तुम्हाला 7 दिवस पालन करायचं आहे.
तर या वेळेस तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताला ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही केलं तरीही चालतं, पण हे जे तुम्ही करणार आहात सप्तशती गुरुचरित्र सार, या पारायणाच्या वेळेस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता तुम्हाला कळलं असेल की 4 नियम आहेत त्याच्यासाठी. दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, कांदा लसूण खायचा नाही, मांसाहार करायचा नाही. तर एवढे नियम अटी आहेत याच्या. आणि 7 दिवसाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तुमच्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही ते पारायण करा. 8व्या दिवशी त्याची सांगता करा. तर हे नाही झालं तर गुरुचरित्राचं जे ग्रंथ आहे त्याचा तुम्ही 14वा नाही तर 18वा अध्याय पठण करा. परत अजून मी नाही स्वामींचे तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत, स्वामी चरित्र सारामृत असं तुम्हाला पारायण करायला सांगितलेलं आहे, ती सुद्धा तुम्ही 7 समजा तुमच्याकडून जर काही नाहीच झालं एवढ्या सगळ्या दिवसांमध्ये, तर हे जे 7 दिवस आहेत दत्त जयंतीपर्यंतचे, ते 7 दिवसात तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 7 पाठ करू शकतात. म्हणजे 7 पारायणं सुद्धा तुम्ही करू शकतात. म्हणजे एका दिवसात एक पारायण करायचं, असे 7 पारायण तुम्ही करू शकता. आणि तुमच्याकडून जर काहीच झालं नाही, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की नाही तुमच्याकडून नाहीच होते, लहान बाळ आहे घरामध्ये किंवा तुम्ही वर्किंग आहात, तर तुमच्याकडून नाहीच होते, पण करायची इच्छा आहे, तर मग काय करायचं? तर फक्त तुम्ही नामस्मरण सुद्धा करू शकतात. कारण स्वामींचं असं काहीच नाही आहे की तू माझ्यासाठी एवढंच कर तेवढंच कर. तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं तरी ते त्यांच्यासाठी भरपूर आहे. कारण तुम्ही शेवटी त्यांना मनापासून हाक मारणार आहात आणि ते तुमच्या ज्या हाकेला ते म्हणजे ते तुमची जी हाक आहे ते ते नक्की ऐकतील. फक्त मनापासून कोणती पण गोष्ट करा. नाहीतर असं नाही की तुम्ही स्वामी चरित्र सारामृत करताय, तारक मंत्र पण करताय, जप पण करताय, गुरुचरित्र पारायण सुद्धा तुम्हाला करायचं आहे, पण हे सगळं तुम्हाला करायचं आहे, पण तुम्हाला अशी घाई झालेली आहे की अरे एका दिवसात मला हे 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 सगळं करायचं आहे. तर तुम्ही काय करणार की चला आता बसू, म्हणजे हे लवकर आवरून घेऊ, लगेच याच्यानंतर हे करायचं, याच्यानंतर हे करायचं. या ह्याच्यात काय होईल की तुमचं कोणत्याच ह्याच्यात मन लागणार नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढीच करा, फक्त मनापासून करा. कारण मनापासून तुम्ही जेव्हा सेवा करणार तेव्हाच त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. मग तुम्ही ती एक सेवा का करेना, फक्त एक जरी सेवा केली तरी ती भरपूर आहे. फक्त मनापासून करा. नाही तर तुम्ही 5-6 सेवा करणार आणि त्याच्यात तुमचं मन नाही, फक्त तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे, तर याला काही अर्थ नाही. म्हणून जे काही करणार नामस्मरण का असेना, फक्त मनापासून करा. बघा स्वामी तुमची जी हा किती नक्की ऐकतील. आणि अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.